आपले जे अभि मिटक्याची वाडी म्हणून असो रस्तो हा, त्या रस्त्याक आपल्याक जावचा आणि थंय आपली शर्यत हा. तुम्ही बघू शकता. तर फायनली आपण स्पर्धेच्या जवळ पोचलेले आहो. व्हिडिओ बघित राहा. ही गर्दी मंडळी तुम्ही बघू शकता, कसले गाडी चाललेत बघा किती. हे बघा. आणि हे मंडळी ना, हे सगळे चालले आहेत ते शर्यत बघूकच चाललेले आहेत. ते बघ किती गाडी लाईनीत चाललेत एकदम बघा. आणि त्याच्यात आपलं पण नंबर आहे. तर मंडळी माझ्या चुकण्याचा विषयच नाही, कारण 5-5 मिनिटावर नाही बघा असे बोर्ड लावलेले आहेत. त्यामुळे चुकण्याचो मैदानावर जाण्यासाठी ना चुकण्याचा काय विषयच नाही. हे बघा मंडळी, आपण थोड्या जवळ इलेले असो. हे बघा, ही सगळी गर्दी चालली आहे बघा. हे जेवढे गाडी चालले आहेत ना सगळे शर्यत बघूसाठीच चाललेले आहेत मैदानावर. आणि मैदानात जाण्याचा रस्तो हा. माझ्या पाठसून पण किती गाडी आहेत ते बघा. तर मंडळी आपण फायनली पोचलेले असो. बघा गाड्यांची तुम्ही पार्किंग बघू शकता, काय गर्दी आहे ती. पहिलंच बैल तुमका दाखवते मंडळी. बघा. दादा नमस्कार.
चौथं वर्ष आहे. 4 वर्ष झाली आम्ही शर्यती भरवतो आहे. त्यासाठी माझ्या वडिलांचा व घरचा पूर्ण वाटवे फॅमिलीचा मला पूर्ण सपोर्ट आहे. तसेच येणाऱ्या सर्व स्पर्धकांचा सुद्धा मला खूप सपोर्ट आहे. काल इथं आज 60 या संख्येने सुद्धा जोड्या आल्या आहेत. बघूया.
ओके. ही पण एक गाडी आपल्याकडे इलेली आहे, बघू शकतात. आणि त्याच्याबरोबर सगळं ग्रुप आहे. आणि म्हणजे हे ना हे गाडीचे मालक आहेत. तर मला तुमचं नाव काय आणि तुम्ही काय नाही आडेरी. तर मंडळी ही आडेरीतली गाडी आहे आणि त्यांचे पाडे तुम्ही बघू शकता. आणि या पाड्यांचे तर ह्यो एक नंबरला ना मंडळी, त्याचं नाव बावल्या आणि तो पक्ष.
आणि पक्षा.
तुम्ही ही पण एक गाडी आहे आपल्याकडे इल्लेली. आणि हे या गाडीचे मालक आहेत. काका तुम्ही काय नाही लांजावर ना? आणि तुमच्या पाड्यांची काय नाव? तर मंडळी याचं नाव चन्या आणि त्याचं आणि ह्यो पाडो एक, त्याचं नाव शिवा. आणि ही गाडी मंडळी लांजासून इल्लेली आहे, तुम्ही बघू शकता.
तर मला तुम्ही काय नाही इलात? येरसे बंबार्डीची गाडी आहे आणि तुमच्या पाड्यांची नाव काय? एक नाव ह्यो वजिरा. तर म्हणजे या पाड्याचं नाव वजिरा आणि त्याचं नाव युवराज. तर अशी ही गाडी आहे, तुम्ही बघू शकतास. त्यांची सगळी फॅमिली पण इलेली आहे. काय पण मंडळी असतात ते बघा, तुम्ही बघू शकतास. या गाडीचे मालक, मालक तुमचं नाव काय? भगीरथ खाडीलकर. तर साटेलकर. तर मंडळी ही कुडाळ इथली गाडी आहे साटेलकर यांची आणि त्यांचे पाडे हे. त्याचं नाव काय म्हण? शंकर. तुम्ही बघू शकता ह्यो मंडळी शंकर आणि त्याचा लक्ष. तुमका शुभेच्छा आमच्याकडनं. कुडाळातले हे उमेश मयेकर साहेब आणि हे म्हणजे दुसरे आहेत ना प्रशांत पारकर, ते आपले कुडाळातले खास मित्र आहेत, तुम्ही बघू शकता. तर मंडळी ही पण एक जोडी आहे, तुम्ही बघू शकतास. तुम्हाला हे बघा म्हणजे हे मालक आहेत आणि पाड्यांची नावं काय म्हणजे तुमच्या?
राजा सुंदर.
हा, तर ह्यो राजू हा आणि तो सुंदर हा.
राजा सुंदर. राजा राजा सुंदर.
आणि कैली गाडी आहे ही?
कणकवली.
आणि
माझं नाव ज्योतिबा.
ज्योतिबा काम. आणि तुम्ही काय सुनीला कुठून आलात तुम्ही?
आजरा.
आणि ही गाडी ना मंडळी आजऱ्यावर नाही लिहिली आहे आणि त्यांचे पाडे आहेत, त्यांची नावं काय?
त्याचं नाव गोल्डन.
त्याचं नाव गोल्डन आणि सोन्या. तर अशी ही जोडी आहे, तुम्ही बघू शकता. तर ही पण एक आपल्याकडे बैलजोडी इलेली आहे. मालक तुम्ही काय नाही इलात?
आडेली.
आडेली. तर ही आडेलीतली गाडी आहे आणि यांची पाड्यांची नाव आपण सांगा तुमका. याचं नाव काय?
बिरजा.
ह्याचा मंडळी बिरजा नाव हा. आणि तो दुसरं तुम्ही बघू शकतास, त्याचं नाव असा बलमा.
बलमा.
तर अशी ही गाडी आहे, आडेलीत नाही इलेली गाडी आहे, बघू शकता. तर मंडळी हे बघा शर्यतीत ना दुकानं पण लागलेली असतात. हे जे का कोणा बैलगाडीचा सामान घेऊचा असत ना तर तुम्ही घेऊ शकता तुम्ही. काका कुठून आलात तुम्ही?
कोल्हापुरातून.
कोल्हापुरात नाही इलेले ते. ते बघा तुम्ही बघू शकतास. आणि संपूर्ण सामान आहे बैलगाडीचं साज असतात ना तर सगळा सामान आहे तुमका भेटा शकता त्या दुकानात.
नंबर आनंद नाईक न्हावेली.
ते हो.
तयारी
काय होणार काय क्षणात या ठिकाणी पतीच्या प्रवासाला सुंदर असा रेटावता.
शेवटच्या क्षणापर्यंत बाबुडायवरचा कौशल्य, कौशल्य आणि कौशल्य. अतिशय सुंदर.
तर मंडळी, अशा प्रकारचा व्हिडिओ होतो बैलगाडा शर्यतचो, जो आपले मित्र अभिदादा वाटवे कुडाळ यांनी बनवलेलो होतो. तर व्हिडिओ कशी वाटली ती नक्की सांगा मंडळी. चॅनलवर समजा आपल्या नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा आणि भेटाया अशाच नवीन नवीन व्हिडिओ. तोपर्यंत बाय बाय.